यंदाच्या वर्षी आपल्या सोलापुरातून साऊथ इंडिया ते नॉर्थ इंडियापर्यंत Ganapati जातातच, तर परदेशातही खूप मागणी आहे आपल्या सोलापूरच्या गणपतींना. तर इथून आपले Ganapati जे आहेत ते इथून बॉक्स पॅक होऊन सोलापूर ते मुंबई ट्रान्सपोर्टने जातात. मग तिकडने मग शिपिंग होतात. प्रामुख्याने सोलापूरच्या मूर्तिकारांची लगबग जी आहे ते वर्षभर काम चालू असतो, कारण सोलापूरच्या मूर्त्यांना दक्षिण भारतात खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तर वर्षभर काम चालू असतो सोलापूरच्या मूर्तिकारांचा.
किती हजार मूर्त्या बनवतात?
साधारण बघा, आपल्या सोलापुरात 4 ते 5 लाख Ganapati आरामात बनतात, तरी कमी पडतात सोलापूरच्या मूर्त्या.
सोलापूरचा आपण उल्लेख केला, सोलापुरात 4 ते 5 लाख मूर्त्या बनतात, तर याची उलाढाल किती कोटीत होत असेल?
याची गणना तर कोटींमध्ये जात असते, पण यंदाच्या काही वर्षापासून GSTमध्ये जिप्सम पावडर GST लागल्यामुळे GSTमुळे खूप काही खर्च वाढलेले आहे रंगामध्ये, कच्च्या मालामध्ये.
कोणकोणत्या देशात मूर्त्या जातात खरी?
आपल्या संपूर्ण देशामध्ये जातातच आपल्या सोलापूरच्या मूर्त्या. तर बँकॉकला वर्षभर गणपत्या जातात आणि UK, Canada इकडेही खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे, पण आपण पुरवठा नाही करू शकत, अशी परिस्थिती सोलापूरच्या मूर्तिकारांची.
आता एक्सपोर्ट मोठा खर्च देखील आहे.
हो.
कसं ते ऍडजस्ट करतात?
एकंदरीत आम्ही काय विचार करतो की सोलापूरच्या मूर्त्यांचा भुरळ परदेशात लागतोय म्हणल्यावर आम्ही पण थोडं खर्च आम्ही उचलत असतो, कारण इकडून पुण्या सोलापूर ते मुंबई जो ट्रान्सपोर्टचा खर्च आहे त्यांना जास्ती होत असतो. मग आमच्याकडनं काही प्रयत्न कमीत कमी व्हावा या उद्देशाने आम्ही प्रयत्न करत असतो. मग ते मुंबईहून सोलापूरला यायचा ते प्रयत्न करत आहे. गणपत्या पाठवताना त्यांना बॉक्स पॅकिंगचा तर वेगळा खर्च लागतो, शिवाय त्याला पॅकिंगचा आतमधला जो खर्च, पॅकिंगचा खर्च आहे तो सगळं वेस्टेज काही परदेशामध्ये वेस्टेज खर्च काय करू शकतो, मटेरियल यूज नाही करू शकत, तर त्याचा खर्च इकडं आपल्याला जास्त पडतो. आम्ही एकंदरीत 24 वर्ष झाले आम्ही इथे Ganapati सोलापुरात बनवायला चाललोय.
किती फुटापासून ते म्हणजे किती फुटापर्यंत?
यंदाच्या वर्षी साई आर्ट्समध्ये 9 इंचापासून ते 12 फुटापर्यंत मूर्ती अवेलेबल आहे. आणि यावर्षी प्रामुख्याने म्हणजे आपल्या सोलापूरच्या तर मूर्त्या आहेतच, Maharashtra तले जे प्रामुख्याने पारंपरिक मूर्त्या आहेत, दगडूशेठ, लालबाग, मुंबईच्या काही प्रमुख मंडळाच्या, त्याचीही प्रतिकृती आपल्याला साऊथ इंडिया, तामिळनाडूपर्यंत मागणी खूप वाढलेली आपल्या सोलापूरच्या मूर्त्या.
काय काय वैशिष्ट्य काय आपल्या सोलापुरी मूर्तीचं काय वैशिष्ट्य?
सोलापूरच्या मूर्तिकारांचा वैशिष्ट्य म्हणजे आपल्या सोलापूरच्या मूर्त्या पुण्या मुंबईपेक्षा देखण्या, फिनिशिंगमध्ये सुपिरियर असल्यामुळे मागणी जास्ती आहे.